आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमधील वाराणसीतून काँग्रेसच्या अजय राय यांचा एक लाख पन्नास हजारांहून अधिक मतांनी पराभव केला आहे. दरम्यान मोदी यांनी लोकसभा निवडणुकीतील बहुमताबद्दल देशवासियांचे आभार मानले आहेत. देशातील जनतेनं सलग तिसऱ्यांदा एनडीएवर विश्वास व्यक्त केला आहे. भारताच्या इतिहासातील हा अभूतपूर्व क्षण आहे. मी देशवासियांना खात्री देतो की त्यांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही नवीन ऊर्जा, नवीन उत्साह आणि नवीन संकल्प घेऊन पुढे जाऊ. मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्व कार्यकर्त्यांनी केलेल्या समर्पण आणि अथक परिश्रमाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, असं त्यांनी एका ट्विट संदेशात म्हटलं आहे. भाजपाध्यक्ष जे पी नड्डा यांनी मोदी यांचं या विजयाबद्दल हार्दिक अभिनंदन केलं आहे. त्यांनी मतदारांचे तसंच भाजपच्या सहकारी पक्षांचेही आभार मानून त्यांचंही अभिनंदन केलं आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी लोकसभा निवडणुकीचा निकाल हा जनतेचा आणि लोकशाहीचा विजय असल्याचं म्हटलं आहे. नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना खरगे म्हणाले की या निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. ते म्हणाले की त्यांना जनतेचा जनादेश मान्य आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेनं लाखो लोकांना काँग्रेसशी जोडलं, असंही ते पुढं म्हणाले. लोकशाहीमध्ये जनता हीच सर्वश्रेष्ठ असते. जनतेपेक्षा कोणीही मोठा नाही. जे लोक स्वतःला सर्वात मोठे मानत होते त्यांना जनतेनं लोकसभा निवडणुकीत चांगलाच धडा शिकवला आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं असून देशात परिवर्तनाचा संदेशही महाराष्ट्रानंच दिला आहे. केंद्रातील दहा वर्षांच्या अहंकारी तानाशाही व्यवस्थेला ही मोठी चपराक आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष म्हणून सध्याच्या मतमोजणीवरून दिसत आहे. विदर्भातील दहा मतदारसंघांमध्ये मतमोजणीचे अंतिम कल समोर येत आहेत. गडकरी यांना विसाव्या फेरीअखेर सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस मतं मिळाली, तर काँग्रेसचे विकास ठाकरे यांना पाच लाख सतरा हजार चारशे चोवीस मतं मिळाली असून गडकरी विजयी झाले आहेत. रामटेक इथं काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे पाच लाख चौऱ्याण्णव हजार छप्पन्न मतं घेऊन आघाडीवर आहेत. ते सुद्धा विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. अमरावती इथं काँग्रेसचे बळवंत वानखेडे, अकोल्यात भाजपचे अनुप धोत्रे, बुलढाण्यात शिवसेनेचे प्रतापराव जाधव, वर्धा इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अमर काळे, भंडारा गोंदियामध्ये डॉक्टर प्रशांत पडोळे, तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे डॉक्टर नामदेव किरसान विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी सुमारे अडीच लाखांपेक्षा जास्त मतांची विजयी आघाडी राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यावर घेतली आहे. यवतमाळमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख विजयी झाले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.